नवरात्री आणि चक्र साधना. तुम्ही कधी विचार केला आहे का, नवरात्रीतील नऊ दिवस आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा करतो, पण खरं तर त्या देवी आपल्याच शरीरात वसलेल्या आहेत. होय, नवरात्री ही फक्त उत्सव नाही, तर आपल्या आतल्या सात चक्रांची आणि दोन उच्च ऊर्जेची साधना करण्याचा सुवर्ण काळ आहे. चला तर आज जाणून घेऊया नवरात्री आणि चक्र साधना याचे रहस्य. योगशास्त्र सांगते की आपल्या शरीरात सात चक्रे आहेत. ही ऊर्जा केंद्रे आहेत जी आपले आयुष्य, विचार, भावना आणि अध्यात्म नियंत्रित करतात. नवरात्रीतील प्रत्येक देवीचे एका चक्राशी गूढ नाते आहे. या साधनेतून साधक आत्मोन्नती, शांती आणि शक्ती अनुभवतो. नवरात्री आणि चक्र साधना. दिवस एक, शैलपुत्री देवी, मूलाधार चक्र, स्थैर्य आणि आधार. ध्यान. कण्याच्या तळाशी लाल प्रकाशाची कल्पना करा. मंत्र ओम शैलपुत्रे नमः. संदेश, जीवनाची सुरुवात श्रद्धेवर करा. दिवस दोन, ब्रह्मचारिणी देवी, स्वाधिष्ठान चक्र, इच्छाशक्ती आणि तप. ध्यान. नाभीखाली जलतत्वावर लक्ष. मंत्र ओम ब्रह्मचारिण्ये नमः. संदेश, संयमातून शक्ती निर्माण होते. दिवस तीन, चंद्रघंटा देवी, मणिपूर चक्र, सामर्थ्य व धैर्य. ध्यान. नाभिस्थानी सुवर्ण तेज. मंत्र ओम चंद्रघंटाये नमः. संदेश, भीतीचा नाश करून आत्मविश्वास वाढवा. दिवस चार, कुष्मांडा देवी, अनाहत चक्र, प्रेम, करुणा आणि आनंद. ध्यान. हृदयात हिरव्या प्रकाशाची कल्पना. मंत्र ओम कुष्मांडाये नमः. संदेश, प्रेमानेच विश्व टिकते. दिवस पाच, स्कंदमाता देवी, विशुद्धी चक्र, वाणी, सत्य आणि भक्ती. ध्यान.
गळ्याशी निळसर प्रकाश. मंत्र ओम स्कंद माताये नमः. संदेश सत्य बोलणे म्हणजेच साधना. दिवस सहा. कात्यायनी देवी, आज्ञाचक्र, विवेक आणि निर्णयशक्ती. ध्यान भूमध्यावर निळसर प्रकाश. मंत्र ओम कात्यायन्ये नमः. संदेश न्यायासाठी धैर्याने उभे राहा. दिवस सात. कालरात्री देवी, अहंकाराचा नाश, भय, अज्ञान आणि नकारात्मकतेचा नाश. ध्यान गडद काळ्या प्रकाशात देवीचे रौद्र रूप. मंत्र ओम कालरात्रे नमः. संदेश अंधारानंतरच प्रकाश येतो. दिवस आठ. महागौरी देवी, शुद्धीकरण, शुद्धता आणि पावित्र्य. ध्यान पांढरा प्रकाश डोळ्याभोवती. मंत्र ओम महागौर्ये नमः. संदेश शुद्ध मन म्हणजेच मोक्ष मार्ग. दिवस नऊ. सिद्धिदात्री देवी, सहस्रार चक्र, परमात्म्याशी एकत्व. ध्यान डोक्याच्या शिखरावर हजार पाकळ्यांचे कमळ उजळलेले. मंत्र ओम सिद्धिदात्रे नमः. संदेश साधनेचा शेवट म्हणजे आत्मज्ञान. आध्यात्मिक संदेश नवरात्रीचे नऊ दिवस हे केवळ व्रत उपवासाचे दिवस नाहीत, ते आत्मशुद्धी, चक्रजागृती आणि परमात्म्याशी एकरूप होण्याचा प्रवास आहेत. प्रत्येक देवीचे ध्यान म्हणजे आपल्या आतल्या ऊर्जा केंद्रांना जागृत करणे. अशा साधनेतून आपल्याला शक्ती, शांती आणि आनंद अनुभवायला मिळतो. या नवरात्रीत देवीची पूजा जरूर करा, पण त्याचबरोबर चक्रसाधनाही करून पहा. दररोजच्या पूजेनंतर काही मिनिटे डोळे मिटा, श्वासावर लक्ष द्या आणि त्या दिवसाच्या देवीचे ध्यान करा. तुम्हाला जाणवेल आतून एक नवीन ऊर्जा जन्म घेते आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर दिव्य शिवतत्वला सबस्क्राईब करा आणि देवीच्या या दिव्य ज्ञानाचा प्रसार सर्वत्र करूया.